पूर्वी तुम्हाला माहिती असतील, त्यांच्या दुकानामध्ये दिलं आणि बसता बसता त्यांनी सांगितलं शहांनी, त्यांच्या मुलांनी, दादा एक करमाळा आणि इंदापूरचा पूल आहे, तो आहे धरणातनं, किंमत जास्त आहे. दोन महिन्यापूर्वीची गोष्ट, किंमत जास्त आहे, पण ते केलं ना दादा तर बारामतीची बाजारपेठ जशी चालते तशी आमची इंदापूरची बाजारपेठ चालेल. आणि त्यामध्ये तुम्ही करमाळा आणि इंदापूर जोडून द्या. प्लॅन एस्टिमेट करायला लावलं. कालच्या बजेटमध्ये आचारसंहिता सुरू व्हायच्या आधी किती मंजूर केले माहिती का? तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा पूल मंजूर केला. तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा पूल मंजूर केला. ते व्यापारी तर एवढे खुश झाले. अरे म्हणले दादा हे काय केलं? अरे म्हणलं आता तर उमेदवारीचा अर्ज भरलाय, निवडून आल्यावर काय करतो बघा. म्हणजे करण्याची धमक पाहिजे आणि आवड पाहिजे, नाही तर बघू करू ये उद्या ये परवा, हेलपाटे नाही द्यायचे. मित्रांनो, ही गोष्टी करून दाखवलेल्या आहेत. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की प्रत्येकाने आपापले वॉर्ड बूथ वाईज तुम्ही फिरताय. आता अनेकांना कधी नव्हे ते फोन यायला लागले. ज्यांना फोन आले त्यांना समोर उभं केलं, याचं नाव काय तर सांगता येणार नाही. फोन आलाय, पोपटला फोन आलाय, विकासला आलाय, भरतला आलाय, किरणला आलाय, पण उभा केलं तर जरा गंमत होईल. मित्रांनो, मी तसं करत नाही. मला फोन करण्या इतका वेळ नाही, कारण मला अनेक धाराशिवची जागा आहे, शिरोडची जागा आहे, पुण्याची जागा आहे, मावळच्या जागेत काल मी होतो, बारामतीचे इतर सहकाऱ्यांना आपल्याला निवडून आणायचंय. पण मी तुम्ही काम आता पण आचारसंहिता आहे तरी गट्टा काय मला सुटना. सगळे विकास म्हणजे वेगवेगळे प्रश्नच दिलेले आहेत. मी आचारसंहिता संपल्यावर घालील त्याच्यामध्ये लक्ष. पण का लोक देतात? कुठेतरी काम होईल ही आशा आहे म्हणूनच देतात ना. कुणालाही निवेदन येत नाही. मी मला आता सहज आठवलं, त्या पंचायत समितीच्या इमारतीच्या उद्घाटनाला मी आलो होतो. वेळ कमी होता, मी फट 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 निवेदन सगळी स्वीकारली. मला वेळ कमी होता पण निवेदन स्वीकारले. आणि मी कधीही निवेदन टाकून देत नाही. मी सगळी व्यवस्थित त्याच्या नंबरवार ते बसवतो. आज तुम्हाला माहिती नाही, मी सांगू शकत नाही बारामती शहराला मी निधी किती दिला. माळेगाव नगरपंचायत झाली, चाळीस कोटी रुपये निधी दिला. आता माळेगावकरांना भेटून आलो, बाळासाहेब वगैरे सगळे आम्ही होतो. म्हणलं काळजी करू नका, आचारसंहिता संपल्यावर पण मी तुम्हाला मदत करतो. तेही शहर असंच बारामती सारखं चांगलं आपल्याला करायचं.
इतर आपली पंढरी असेल, वाणेवाडी असेल, मुरुम असेल, वडगाव निंबाळकर असेल, तोरा धाकटं थोरलं कुठलाही भाग असू द्या, माझा जिरायत भाग असू द्या, आज इथं सुप्याची लोक बसली. सुप्याची लोक अजून जरा गडबड करतात. अला काय ह्या दिव ह्या दिवसात कसं काय सोडायचं, या काळात कसं सोडायचं, अरे कशाचं सोडायचं, कशाचं धरायचं. आज मार्केट कमिटी कोण करतंय? मार्केट कमिटीचं भूमिपूजन केलं, पैसे नव्हते, साडेसात कोटी रुपये त्या सुनील पवारांना विचारा मार्केट कमिटीचे मंजूर करून दिले का, साडेसात कोटी रुपये ते सगळं तिथलं मार्केट डेव्हलप करण्याच्या करता. रस्ते तर वेगळ्याच पैशातनं करतोय. तिथं विद्यानगरी दुसरी उभी केलेली आहे. इंदापूरला मला प्रदीप गारटकर जमीन देत होता, त्या जमिनीला काही अडकाकी आली, नगरपालिकेची जमीन होती, मी तो नाद सोडला, पासष्ट एकर तिथं जमीन घेतली दूध संघाच्या मागं, आणि पासष्ट एकरामध्ये तिथं त्या ठिकाणी विद्यानगरी उभी केली. मध्ये हेलिकॉप्टरने एका सभेला गेलो तर तिथं बघितलं तर रस्ते एकदम खराब. पंधरा दिवसांनी तिथले रस्ते टार केलून टाकले. आता जाऊन बघा यांचे रस्ते बघा, माळेगाव शैक्षणिक संकुलाचे एक रुपयात एक दमडा केशवरांनी मला दिला नाही, रस्ते सगळे करून दिले. या बाबांनी एक रुपया दिला नाही, पण यांचेही रस्ते अंतर्गत शालेय आपल्या सोमेश्वर शैक्षणिक संकुलचे करून देणार आहे. आज मी का करू शकतो? तुमच्यामुळे करू शकतो. तुम्ही मला पाठबळ दिलं, तुम्ही मला मोठं केलं. आज मोदी आणि अमित शहांची माझी ओळख झाली, आज उद्योगपतींची माझी ओळख झाली. कुठल्या उद्योगपतीला सी एस आर करता शब्द टाकला तर त्या ठिकाणी ते शब्द आपला मोडत नाही, मदत करतात. या पद्धतीनं आपण पुढे चाललेलो आहे आणि अजून बराच पल्ला गाठायचा आहे. पल्ला गाठायचा का नाही गाठायचा हे तुमच्या हातात आहे. त्याच्यामध्ये शेवटी भावनिक होऊ नका, यामध्ये कृपा करून भावनिक होऊ नका. काही काही गावांच्या मध्ये जरा वेगळं चाललेलं आहे, काय रे करायचं, कसं रे करायचं, या वयात कसं करायचं, तसं नाही. प्रत्येकाला भरभरून तुम्ही दिलेलं आहे. आता आपला कामाचे दिवस आहेत, आपले विकासाचे दिवस आहेत. कुणी काही सांगत सांगितलं की आम्ही करू, ते करूच शकत नाही, कारण केंद्र सरकार त्यांच्या हातातच नाही तर काय करू शकणार. मी खोटं नाही सांगत, मोदींची राष्ट्रीय सर्वे झालाय, त्याच्यात पासष्ट टक्के लोकांनी सांगितलं देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा मोदी व्हावेत म्हणून. ही वस्तुस्थिती आहे. जे आहे ते मान्यच केलं पाहिजे.
आणि त्यांनी विकासाचा ध्यास घेतलेला आहे आणि तशा पद्धतीने आपण राज्यात घेतलेला आहे. केंद्राची आणि राज्याची जोड मिळाली तर अजून आपली प्रगती होणार आहे, अजून तुमचे वेगवेगळे व्यवसाय चालणार आहेत. आणि हे करत असताना मी जाणीवपूर्वक बारामतीमध्ये कुणाची गुंडगिरी, दादागिरी मी खपवून घेतलेली नाही, चालू दिलेली नाही. आजच मला काही सहकाऱ्यांनी मग भेटून सांगितलं कोण कोयता गँग वगैरे. मी आता डिपार्टमेंटला सांगणार आहे ते सगळ्या कोयता गँगचा बंदोबस्त करा आणि त्यांच्यावर तडीपार आणि मोकाची कारवाई करा, अजिबात सोडायचं नाही. माझ्या बारामतीमध्ये राहत असणाऱ्या अल्पसंख्याक असू द्यात, संख्येने कमी असणारा समाज असू द्यात, त्याला सुरक्षितच वाटलं पाहिजे. त्याला आज अजिबात वाटता कामा नये की मला कुणी वाली नाही. ज्याला कुणी वाली नाही त्याला अजित पवार वाली. ही गोष्ट तुम्ही लक्षामध्ये ठेवा. काय कशाचा? अरे वेड्या, तुझा खाजगी फ्लॅट आहे, माझ्याकडनं घेतला का फ्लॅट? हा, मग तू एक बिल्डरकडनं फ्लॅट घेतला, तुला कळायला पाहिजे होतं तो बिल्डर फ्लॅट द्यायच्या लायकीचा आहे का नाही. तू मला सल्ला विचारला असता ही बिल्डरकडनं फ्लॅट घेऊ का, तर मी सांगितलं असतं असल्याकडनं फ्लॅट घेऊ नको. हे हे काही उत्तर स्वतः आपण चुका करायच्या नसतात. मला तर अलीकडनं काय काही वसुली करायला लावतात की दादा आम्ही याला माल दिलेला आहे या अमक्या अमक्या कारखान्याला, त्याला जरा फोन करून सांगा आमचं बिल दिला. अरे माल देताना विचार करणं त्या कारखान्याची ऐपत आहे का पैसे द्यायची? त्याच्या संदर्भामध्ये ठीक आहे, मी तुमचा लोकप्रतिनिधी नाही आहे, पण घरगडी तर नाही ना. उद्या लोटायला लावायला ही लोट इथं जरा साफसफाई कर. जे व्यवहारी असेल ते मला सांगा, तुम्हाला नंतर भेट, मी त्याच्या संदर्भामध्ये माहिती घेईन. कारण तू ज्यांच्याबद्दल तक्रार करतोय त्यालाही मला विचारावं लागेल. समजा राजेंद्रबद्दल तक्रार, राजेंद्र तुझ्याबद्दल ही तक्रार आहे, तुझं काय म्हणणं आहे? वैजनाथ तुझं काय म्हणणं आहे? लालासाहेब तुझं काय म्हणणं आहे? लक्ष्मण तुझं काय, मला म्हणावं लागेल ना. एकतर्फी ऐकून ह्याचं खरंच आहे असं मानलं तर काय सगळं आबादी आबादच होईल. तरी देखील मी तू मला भेट, मी उद्या सकाळी पण घरी अर्ली मॉर्निंग, आणि त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये मी लक्ष घालीन. मित्रांनो, ह्या प्रकारे आपण पुढे जाऊया. मी पुन्हा पुन्हा सांगतो, भावनिक होऊ नका. अजून राहिलेल्याही काही काळामध्ये वेगवेगळ्या गावात माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे, शहरामध्ये राहत असणाऱ्यांनी आपापले वॉर्ड बघा, वॉर्डच्या बाहेर जाऊ नका. गावोगावच्या लोकांनी आपलं गावच सांभाळा.
उगेच आम्ही सुप्याचा निघालो कुठलं तर कारखेलला, आणि कारखेलच्यानी सुटायचं कुठं नाही, सिद्धेश्वर निंबोडीला चाललो. काय गटून आहे तिथं? तिथं आहे ना बाकीची पोपटराव आहेत, बाकीची आहेत, ही करतील ना काम. त्याच्यामुळं आपापल्या भागातच थांबा. वाणेवाडीकरांनी तिथंच थांबा, पोपटराव ज्यांनी मुरुमवाल्यांनी तिथंच थांबा. अजून कोण जरा वेगळं काम करत असेल तर समजून सांगा, बाबा रे ज्या त्यावेळेस जे ते काम करू शकतील अशांना निवडून द्यायचं असतं. कधी काही बाका प्रसंग येतो त्याला त्या ठिकाणी विचारपूर्वक तोंड द्यावं लागतं. त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या भागात अजून काही काही जण कधी माझ्या निवडणुकीत कधी माझी भावंड फिरली नाही राव, आता गरा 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 फिरायला लागली, पायाला भिंगरी बांधल्यासारखं. अरे तुमचा भाऊ होता तेव्हा तुम्हाला फिरावंसं नाही रे वाटलं, आणि आता उद्याच्याला मतदान झाल्यावर परत फिरायला जाणार आहे तुम्ही? तिथं परत अजित पवार आणि अजित पवारचेच कार्यकर्ते, दुसरं कुणी येणार नाही. हे नुसतं आऊट घटकेच आहे. ते कसं पावसाळ्यामध्ये छत्र्या उगवतात ना, तसल्या छत्र्या उगवल्यात की मतदान झालं की सगळ्या छत्र्या पार परदेशात हवाई सफर करायला जातील. सगळ्यांना तीच सवय आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, मी अजून पण फार तोलून मापून बोलतो. एकदा जर मी तोंड उघडलं ना, ह्याच्यातल्या कित्येक लोकांना फिरता येणार नाही, फिरता तोंड दाखवता येणार नाही. जाहीर माझा त्यांच्यावर त्यांना सांगायचं आहे. उगेच मी गप्पा बसलो म्हणजे फार वळवळ करता काय? उद्याच्या अकरा तारखेला विजयराव शिवतारे यांनी माझी, एकनाथराव शिंदे साहेबांची आणि देवेंद्रजींची सभा घेतलेली आहे. त्या सभेमध्ये पण ते मागण्या करणार आहेत. त्या मागण्याच्या संदर्भामध्ये देखील आपण काय भूमिका आपली राहणार आहे ते सांगणार आहे. आपण शब्दांचे पक्के आहोत. मला काहीतरी करून मी आज तुम्हाला बारामतीकरांना सांगतो, त्या नाझऱ्यामध्ये पण मी पाणी आणणार आहे. माझ्या डोक्यात प्लॅन आहे. आणि ओव्हरफ्लोचं पाणी जे नदीला जातं आणि नदीवरून ते सगळ्या भागामध्ये म्हणजे खाली कर्नाटकाला जातं, ते पाणी गुंजवणीचं ओव्हरफ्लोचं पाणी पाईपलाईन पुढं करून पुरंदरपर्यंत येणारच आहे. जरा प्रश्न राहिलेत, बरेच राहिले. काही ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था करायची, काही ठिकाणी सुधारित पाणी पुरवठ्याची व्यवस्था करायची, काही ठिकाणी आणखीन वेगवेगळ्या प्रकारच्या काही गोष्टी करायच्यात. माझ्या चौधरवाडी आणि काही भागात माझे ढाकाळ्याचे पण लोक त्या दिवशी फोनवर बोलत होते, तिथले काही प्रश्न मी त्यामध्ये हातामध्ये घेतलेले आहेत. आणि त्याच्यातनं आज मी का अधिकारवाणीनं सांगतो की बाबा आपल्या हातात अर्थसंकल्प आहे, उद्याच्या दहा जूनला किंवा पंधरा जूनला जेव्हा काही अधिवेशन सुरू होईल त्यावेळेस त्याला निधी देण्याचे आपल्यामध्ये ताकद आहे आणि म्हणून आपण ते करू शकणार आहे. अशा पद्धतीचे ही सगळी कामं चाललेली आहेत. आज काही जण म्हणतात मी पक्ष चोरला, मी पक्ष चोरला नाही. उद्याच्याला घरातल्या शिवाजीराव इथं बसले आणि उद्याच्याला शिवाजीरावांच्या नंतर पुढच्या पिढीनं ते काम हातात घेतलं तर शिवाजीरावांनी म्हणायचं हे काम माझ्या पुढच्या पिढीनं चोरलं. अहो त्यांच्याच हातात जाणार होतं, चोरलं काय चोरलं? त्यांचा अधिकार होता ना. आणि माझा एकटाच आहे का? छगन भुजबळ होते, हसन मुश्रीफ होते, दिलीप वळसे पाटील होते, प्रफुल्ल पटेल होते, धनंजय मुंडे होते. आज ऐंशी टक्के आमदार माझ्या बरोबर जातात. मी काय त्या आमदारांना पैसे दिले म्हणून जातात? काहीतरी आम्ही जे काही लाईन धरलेली आहे, आम्ही जी काही भूमिका घेतलेली आहे ते पटली म्हणूनच जातात ना. तुम्ही म्हणाल ते सगळं शंभर टक्के बरोबर. तुम्ही म्हणायचं चौदा दोन हजार चौदाला भाजपला पाठिंबा, भाजपला पाठिंबा म्हणायचं, आता मागा मागा, आता एकोणीसला पाठिंबा पाठिंबा, पुन्हा मागा मागा, असं कसं चालेल? असं नाही चालत. आणि त्यामुळं मी कधी कुणाला अडचणीमध्ये आणणार नाही, पण प्रत्येकाने पुढं मतदान करत असताना पुढची कामं करण्याची धमक आणि ताकद ही कुणामध्ये आहे एवढं तर डोळ्यासमोर आणण्याचा तुम्हाला अधिकार आहे. अजून कमीत कमी कमीत कमी मी सांगतोय लक्ष्मण, कमीत कमी दहा वर्ष अजून काम कोण करू शकतं तुपे? ही वस्तुस्थिती आहे ना, ही तर कोणी नाकारू शकत नाही.
मी फार वीस वर्ष सांगत नाही. आणि त्याकरता माझी माझ्या जीवाभावाच्या सगळ्या सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, माझ्या महायुतीचे घटक असणाऱ्या सर्वांना, आमच्या देवेंद्र फडणवीसांनी पण अनेकांना मिटिंग घेऊन समजावून चार गोष्टी सांगितल्या, त्यांनी ऐकल्या. आणि आत्ताच्या घडीला बारामतीकरांनो, बारामतीचं काय करायचं ते तुमच्या हातात आहे, परंतु राहिलेल्या पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये आपला उमेदवार हा आघाडीवरच राहणार आहे. तुम्ही म्हणाल कसं, तिथं हर्षवर्धन पाटील, दत्तामामा भरणे, दशरथदादा माने आणि मला पण मानणारी काहीतरी चार दोन तर असतील की नाही, का काहीच नाही मला मानणार? ती सगळी आम्ही एकत्र आहोत. इथं रमेश आप्पा थोरात, वासुदेवराव काळे, राहुल कुल आणि बाकीचे सगळे, तिथं आमचा पण काही खारीचा वाटा असेल का असेल का नाही? इकडं विजयराव शिवतरे, विजयराव शिवतरे सभा घेत आहेत अकरा तारखेला. त्यांनी मला दाखवले कुणाकुणाचे फोन आले. मित्रांनो, मला इतकं वाईट वाटलं, काही काही लोकांनी रात्री रात्री फोन करून माघार घेऊ नको, माघार घेऊ नको, तू फॉर्म ठेव, फॉर्म ठेव. तुम्हाला दाखवले ना ते नंबर कुणाचे होते, तुम्ही म्हणाल काय राव, कुठल्या पातळीवर राजकारण चाललं, कुठल्या थराला राजकारण चाललं. मला दाखवले, एकनाथरावांना दाखवले, देवेंद्रजींना दाखवले. बरं, आलेले फोन तुम्हाला जर गणेशला रात्री मी साडे अकरा बाराला फोन केला तर गणेशच्या ह्याच्यात येतोच ना माझा नंबर, ते तर दाखवून राहत नाही. म्हणजे इतकं वाईट वाटलं राव, मी ज्यांच्याकरता जीवाचं रान केलं, काही बाकीचं बघितलं नाही, आणि ह्या पद्धतीने इतक्या खालच्या पातळीवर राजकारण चाललंय. तिथं विजयराव शिवतरे, तिथं बाबा जाधवराव, दादा जाधवरावांचे चिरंजीव हे भाजपचे नेते आहेत. तिथं राष्ट्रवादी काँग्रेस दिगंबर दुर्गाडे, जालिंदर कामथे, अशोकराव टेकावडे हे सगळे भाजपमध्ये सहकारी आहेत. मित्रांनो, तिथं मी दादा जाधवरावांना भेटायला गेलो, दादा जाधवरावांना भेटलो आणि दादा जाधवरावांची तब्येतीची विचारपूस केली, कारण मी त्यांच्याबरोबर पाच टर्म आमदार म्हणून काम केलं होतं. दादा दादा जाधवरावांना मी विचारलं कशी तब्येत काय, त्यावेळी अजित मी बसून माझं व्यवस्थित चाललंय, पण मी इथं पंचवीस वर्ष आमदारकी केली, मी माझ्या गाडीत बसून काही काही लोकांना भेटणार आहे. म्हणजे प्रमुख प्रमुख लोक गावाची असतात ना, की ज्यांच्या मागे जरा एक वजन असतं, आणि त्यांना जाऊन भेटणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की सुनेत्रा पवारांना आपल्याला मतदान करायचं. म्हणलं कशाला, नाही तो महायुतीचा उमेदवार आहे म्हणून तर करायचंच. पण मला त्यांनी एक आठवण सांगितली, म्हणले अजित मी एकोणसत्तर वर्षाचा होतो, एकोणसत्तर, आणि एकोणसत्तर वर्षाचा असताना तुझ्या काकांनी म्हणजेच पवार साहेबांनी दोन सभेमध्ये हा गडी म्हातारा झालाय, या गड्याला बाजार दाखवा, आपल्याकडं बैल असल्यानंतर बैल म्हातारा झाल्यानंतर आपण बाजार दाखवतो, अशा पद्धतीची मी त्यांना दैवत म्हणले मानायचो. पण त्यांनी मला बैलाची उपमा दिली आणि म्हाताऱ्याची उपमा दिली. मी एकोणसत्तर वर्षाचा होतो तरी दिली आणि मी पराभूत झालो आणि अशोक टेकावडे तिथं आमदार झाले. अर्थात त्याला कारण अशोक काळभोर तिथं खालची मतं त्यांनी घेतली, त्याच्यामुळे मताची विभागणी झाली. मीच अशोकराव टेकावडे यांना उमेदवारी दिलेली होती, आपल्या शिवाजीराव अण्णांचे जावई, ही वस्तुस्थिती. ते म्हणले अजित मला काय रे वाटलं असेल, बाजार दाखवा, बैल. म्हणजे प्रत्येकाने आत्मपरीक्षण केलं पाहिजे राजेंद्र ढवाण पाटील, की आपण मी पण बोलताना एवढा तोलून मापून बोलतो की पुढं काही वर्षांनी ते बोलणं माझ्या पण अंगलट यायला नको. आणि निव्वळ ते म्हणजे मनातली खंत त्यांनी बोलून दाखवली. बरोबर नाही हे सगळं. मित्रांनो, ह्या पद्धतीचं राजकारण सांगायचं म्हटलं तर दिवस पुरणार नाही. आता लवकरच घरी जाऊन गुढी उतरायचं काम करावं लागेल, त्याच्यामुळे जास्त वेळ घेत नाही. परंतु माझी विनंती आहे की बूथ वाईज राहिलेल्या दिवसात आता एक एक दिवस जसा जाईल तसं तसं टेम्पो वाढत जाईल, तसं तसं भावनिक केलं जाईल, तसं तसं कोण कुठं कामाला आहे ते बघितलं जाईल. मला आत्ता काही काही गावातली लोक सांगत होती आम्ही कृषी विज्ञान केंद्रावर कामाला आहे, आम्ही इतक्या ट्रस्टवर कामाला आहे, आम्ही इकडे कामाला आहे. त्याच्यामध्ये असं कुठं कामाला असलेल्यांना दम देऊन चालत नाही. अशा पद्धतीनं मतं कधी बारामतीकरांनी मागितलेली नव्हती. बारामतीमध्ये मतं मागण्याची एक काहीतरी लेवल होती, लेवल होती आणि ती लेवल आज सोडायला लागलेली आहे. आणि त्याच्यातनं कुणा कुणाला भावनिक केलं जात आहे, त्याच्यातनं काही त्या ठिकाणी सांगितलं जात आहे. नुसतं पार्लमेंटमध्ये भाषणं करून माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न सुटत नाही. हा अजित पवार पण भाषणाच्या बाबतीमध्ये मेहता नंबर एकचा आहे. माझा पण एकदा जर लागली पट्टी तर मी पण भाषण करतो, पण मी भाषणही करतो आणि मी कामही करतो. मी विकासाला निधी पण आणतो आणि मी एखादं काम वाजून त्या ठिकाणी करून घेतो आणि लोकांना रिझल्ट देतो. आजही मला माहिती आहे, मी काम करत असताना काही माझ्या जवळच्या सहकाऱ्यांच्यावर काही जण नाराज आहेत, काही पुढाऱ्यांच्यावर काही जण नाराज आहेत, काही जण माळेगावमध्ये भरती झाली त्याच्यामध्ये काही गावं भरतीमध्ये राहून गेलेली आहेत, ती लोक नाराज आहेत. उदाहरणार्थ कुर्णेवाडी असेल, ढाकाळा असेल, का माझं करावागज असेल, अशा पद्धतीनं काही आहे, नाही असं नाही.
तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, त्याच्यातनं मी मार्ग काढील, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण या सगळ्या गोष्टी करत असताना माझ्या बरोबर काम करणारा एखादा चुकला म्हणून त्याचा दंड मला किंवा उमेदवाराला देऊ नका, ते आपण दुरुस्त करू. तुम्ही लक्षात आणून द्या. काही काही ठिकाणी असतं गटतट असतात, थोडंसं उजवं डावं असतं, काही काही बाबतीमध्ये गावातच थोडंसं त्याला जवळ करायचं त्याला लांब करायचं, असं माझ्या शहरामध्ये पण झालं असेल, माझ्या ग्रामीण भागामध्ये पण झालं असेल, माझ्या बागायती भागात झालं असेल, माझ्या जिरायत भागात झालं असेल. आज टँकरची प्रचंड मागणी आहे, त्याकरताही आम्ही टँकर देतो. आज मला दूध संघाचा चेअरमन आलेला होता, तो मला म्हणला की दादा असं असं करावं लागेल. मी म्हणलं हो जावा करा. या सगळ्या गोष्टी आपणच करणार आहोत. आणि त्याच करत असताना माझी माझ्या सुपा परगणा परिसरातल्या लोकांना विनंती आहे, काही काही जर अजून थोडंसं कसं रे काय रे असं कसं होईल, असं कसं काही होत नाही, आपण सगळं नीट करणार आहोत. अजिबात कुठं आंबीवाल्यांनी पण भावनिक व्हायचं काही कारण नाही, खुर्द असो किंवा माझी बुद्रुक असो. आणि पाण्याच्या संदर्भात मी फार वेगळ्या पद्धतीनं, आता काय झालंय, सात सात वेळेला तुम्ही मला निवडून दिल्यामुळं त्यातला इतके बारकावे माझ्या लक्षात आले आणि त्याला कुठनं कशा प्रकारचा निधी आणायचा हे पण मला अतिशय व्यवस्थितपणे समजलेलं आहे. त्याकरता केंद्राचा निधी पण खूप मोठा असतो आणि त्याच्यातून आपल्या आया बहिणी असतील, आपले तरुण तरुणी असतील, आपले वेगवेगळे उद्योजक असतील किंवा आपले नोकरदार असतील, आपला शेतकरी समाज असेल, आपला अठरा पगड जातीचा सगळा समाज असेल, त्याला आपल्याला सगळ्यांना मदत करायची. आपल्यामुळं आता नीरा नदीत देखील पाणी मी कशा पद्धतीने केले ते मला माहिती आहे. प्रतापचा परवाच फोन आला होता, दादा खांड्याचं पाणी काळं झालंय. कुठे प्रताप? हा काळं झालंय. अरे म्हटलं पांढरं करायला लय काहीतरी टाकावं लागेल. मी केशवरावना यांनाही सांगितलं की तुमचा एकही झिरो डिस्चार्ज झाला पाहिजे. मित्रांनो, इतक्या गोष्टी साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये साडेचार रुपये यांचा विजेचा दर होता. परवाच्या कॅबिनेटला आचारसंहितेच्या आधी सहा रुपये केला केला का नाही विचारा त्यांना. जरी रोज तुम्हाला भेटत नसलो तर तिथं बसून का दुधाचे दर पडले, पाच रुपये लिटरला दुधाचे दर त्या ठिकाणी वाढवून दिले. काहींना अजून पैसे मिळाले नाही, ते काहीतरी भरायला ऑनलाईन वगैरे त्रास होतोय तो त्या हा हा त्याच्यात थोडा वेळ लागतोय, त्याच्यातनं मार्ग काढू. आचारसंहिता संपल्यावर मार्ग काढील. पण ह्या प्रकारे आता कांदा निर्यातीलाही परवानगी दिली.
धान उत्पादक शेतकऱ्याला बोनस दिला, माझ्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला त्या ठिकाणी बोनस देण्याच्या बद्दलचा निर्णय घेतलेला आहे, मदत करण्याचा. जो जो माझा शेतकरी अडचणीत येईल तिथं तिथं कशा पद्धतीनं मार्ग काढता येईल, शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज किंवा त्या ठिकाणी एक रुपयामध्ये त्यांचा पीक विमा, अशा कितीतरी गोष्टी मला तुम्हाला सांगता येतील. आणि तशाच पद्धतीनं किमान दोन, आता पूर्वीच्या काळामध्ये तुम्हाला दीड लाख रुपयाच्या शस्त्रक्रिया करता येत होत्या, आता त्या पाच लाख केल्या. त्याच्यामुळं पोपटराव दोन खर्चिक शस्त्रक्रिया गरिबांच्या मोफत होत आहेत. बारामतीकरांनी हे विसरता कामा नये. रुग्ण मित्र अशा पद्धतीनं मागं आम्ही पण काम करत होता, बाकीचे पण आता काम करतायत. आता माझ्याकडं रसाळ आला होता, त्याच्याकरता कुठे आहे का इथं, त्याच्याकरता मी फोन केला तेव्हा तिथं त्याचं बिल सांगितलं काहीतरी आठ का नऊ लाख रुपये, बरोबर ना? आणि तो म्हणला दादा निम्म करायला लावा, त्याच्या बहिणीच असणार आहे, निम्म करायला लावा. मी त्या डॉक्टरांना फोन केला, म्हणलं निम्म करा, त्याच्यामध्ये मी बाकीचा आकडा बोललो नाही. त्या डॉक्टरने पठ्ठ्याने काय केलं, ते आठ लाखाचं बिल केलं सोळा लाख, आणि याला म्हणले दादांमुळे पन्नास टक्के कमी केले, आठ लाख रुपये भर. आता त्यांनी सांगितल्यावर आत घेतला, त्याला माळेगावला विचारा, त्या शरद दत्तोबाच्या सोसायटीत फोन केला डॉक्टरला, म्हणलं का रे फार जोराला काय, मला जर वाकड्या शिरायचं म्हणलं तर दवाखाना बंद करील, एवढ्या चुकीच्या गोष्टी होतील. तो म्हणला माफ करा, त्याने साडेसहा लाख रुपये भरले, अडीच लाख परत देतो, चार लाखात काम करतो. कोण करायला लागले विचार. आता इथं दोन तास तरी झाले का रे? दोन तास पण झाले नाही. मी डॉक्टरांना म्हणलं डॉक्टर असं नाही, तुमचा ट्रस्ट आहे, ट्रस्टमध्ये काही काही शस्त्रक्रिया तुम्हाला दहा टक्के वगैरे मोफत कराव्या लागतात गरिबाच्या करता. आम्ही ज्यावेळेस त्यांना दवाखान्याचं एफ एस आय देतो जास्त, तो एफ एस आय जास्त देतो, त्याच्यामध्ये आमची अट असते की दहा टक्के बेड गोर गरिबांच्या करता तिथं राखीव ठेवायचे आणि बाकीच्या नव्वद टक्के बेडमधनं तुम्हाला जे काही कमवायचं ते कमवा, पण गरीबाला पण आरोग्य सुविधा मिळाल्या पाहिजे. त्या प्रकारे मी तसं त्या डॉक्टरांना पण माझं पण जरा हल्लं, त्याच्यामुळं माझं सटकलं, त्याच्यामुळे ती त्याचं बोललो. परंतु मी नंतर पुढच्या वेळेस सांगेन त्यांना की डॉक्टर असं करू नका तुम्ही, आम्ही सांगतोय आम्हाला वाटतं की आमचं तुम्ही बिल निम्म कमी केलं आणि पुन्हा त्याच्याच दुप्पट बिल करायचं आणि आम्हाला भासवायचं निम्म केलं ना, हे असं आम्हाला ते मी तसं म्हणणार नाही, चुत्या बनवण्याचा प्रयत्न करू नका म्हणून. पण हा आपल्याला डॉक्टरांची गरज आहे, जरा गप बस. अवघड. अहो सोमनाथराव, त्याच्याकरता आपलं महिलांचं मेडिकल, आमचं महिला हॉस्पिटल आहे, त्याच्याकरता आमचं सिल्वर ज्युबिली हॉस्पिटल, आमचं म्हणजे आपलं सिल्वर ज्युबिली हॉस्पिटल आहे, आपलं रोहितचं शंभर बेडचं हॉस्पिटलचं काम चाललेलं आहे, आपलं आयुर्वेदिक हॉस्पिटल आता अंतिम टप्प्यामध्ये आहे, आपलं सुप्याचं हॉस्पिटल आहे, सुपेकरांना विचारा कसं हॉस्पिटलचं काम चाललंय. आत्ता परवा त्या बरं झालं आठवलं, की बाबा माझ्याकडं दिलीप खैरे, आणि तेवढं सांगतो आणि संपवतो, दिलीप खैरे आणि पुरुषोत्तम दादा जगताप, मला वेळ झाला, रात्री दीड वाजले होते, मला दीड वाजता मंत्रालयातनं, मंत्रालयातनं नाही, एका अधिकाऱ्याचा फोन आला, दादा मार्च एंडिंग आलंय आणि जिथं मेडिकल हॉस्पिटल महाराष्ट्रात आहे तिथं पंचवीस ते तीस किलोमीटरच्या हद्दीमध्ये एक हॉस्पिटल देता येतं आणि कुणाचाच प्रस्ताव आला नाही, तुम्हाला देता आला तर बघा, तुम्हाला कुणाला द्यायचं असेल तर. त्या बाबाला विचारलं, सोनू.